महाराष्ट्र राज्यातील लाडकी बहीण योजनेमुळे सर्व सरकारी कार्यालयांमध्ये गर्दीच गर्दी, सर्व्हर डाऊन व कमी कर्मचारी संख्येमुळे पुरवठा विभागाची दमछाक. यंदाच्या सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या पावसाळी अधिवेशन अंतर्गत राज्याचा अंतरिम अर्थसंकल्प सादर करण्यात आला असून यामध्ये महिलांसाठी लक्षवेधी ठरलेली मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू झाली असून यासाठी ग्रामीण आणि शहरी भागातील महिलांची विविध शासकीय कार्यालयांमध्ये गर्दी होताना दिसून आले आहे. यामध्ये विशेषतः जन्म दाखल्यासाठी नगरपालिकेत, त्याचबरोबर रेशन कार्डमध्ये नाव व कमी करण्यासाठी तसेच वाढवण्यासाठी पुरवठा विभागात नागरिकांनी गर्दी केल्याचे आढळून आले आहे. यामध्ये विशेषतः महसूल विभागात पुरेसे कर्मचारी नसल्याने या ठिकाणी पुरवठा अधिकारी अभिजित येवले व त्यांचे कर्मचारी यांची दमछाक होताना दिसून आली आहे. वारंवार सर्व्हर डाऊनची समस्या, त्यातच कमी कर्मचारी संख्यामुळे पाचोरा तहसील कार्यालयातील पुरवठा विभागाची चांगली धांदल उलट असल्याचे चित्र बघावयास मिळत आहे. एकीकडे शासनाचे सर्व योजना सद्यस्थितीमध्ये ऑनलाईन करण्यात आल्या आहेत, मात्र त्याप्रमाणे इंटरनेट सुविधा पुरवण्यात येत नसून नागरिकांसोबत कर्मचाऱ्यांची दमछाक होत आहे.